Solapur शहर डीजे मुक्त, Solapur शहर डीजे मुक्त, Solapur शहर डीजे मुक्त, डीजे थांबवा, Solapur शहर डीजे मुक्त.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
आता डीजे मुक्त केल्याशिवाय Solapur डीजे मुक्त केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. सोलापूरला लागलेला डीजेचा कॅन्सर आहे, तो हटवलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आणि वयोवृद्ध लोकांना आरोग्यावर परिणाम होत आहे, बालकांच्या आरोग्यावर, सर्व लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. तर यासाठी डीजे मुक्त Solapur हे याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नागरिक अनेक भेटून गेलेले आहेत. आपण बघितलं, माझ्या जवळ 2 दिवसापूर्वी सोलापुरात मृत्यू झाला, पंढरपुरात मृत्यू झाला, माझ्या जवळच्या एका नातेवाईकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे हे डीजे सोलापूरला आम्ही डीजे मुक्त करणारच आणि याची सुरुवात आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिकांच्या याच्यापासून करत आहोत.
आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली 4 हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो. गणेशोत्सवात शक्यतो डीजे नसतोच, पारंपरिक वाद्यांचा वापर होतो. तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या मंडळाचे जे गुले आहेत व्यवस्थापक, ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे.
डीजे मुक्त अभियान करण्यासाठी Solapur शहरमधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 50 ते 75, जास्तीत जास्त 90 डेसिबल पर्यंत आम्ही त्याची अंमलबजावणी करू. येत्या 21 तारखेला जिल्हाधिकारी साहेब, CP साहेब, आणखीन काही वरिष्ठ SP साहेब आणि ज्येष्ठ नागरिकचे काही लोक हे एकत्रित येऊन 21 तारखेला मीटिंग घेणार आहेत. त्या मीटिंगमध्ये इतर मंडळाचे अधिकारी पदाधिकारी देखील येणार आहेत. त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं कमिशनर साहेब आहे, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तर Solapur च्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचा सुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल. पण मला असं वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळं नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो डीजे लावणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. 365 दिवसांसाठी 1 लाख रुपये गुंतवा व मुदती अंती 1,10,516 रुपये मिळवा. 1 लाख रुपये गुंतवा व 180 दिवसांनी 1,05,054 रुपये मिळवा. एक वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवा व दरमहा 826 रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय 7 अ, नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क 9405120278.